नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण परिमिती व क्षेत्रफळ यावर आधारित स्वाध्याय दहा पॉईंट एक पाहणार आहोत, की ज्यामध्ये तुम्हाला बहुभुज आकृतीची परिमिती, चौरस, आयात व त्रिकोणाचे क्षेत्रफळ यावर आधारित प्रश्न असणार आहेत. चला तर मग स्वाध्याय दहा पॉईंट एक यामधला तुमचा पहिला प्रश्न बघा काय दिलंय पहिल्या प्रश्नामध्ये. सत्तर मीटर बाजू असलेल्या चौरसाभोवती मिताली धावते आणि ऐंशी मीटर लांबी व पन्नास मीटर रुंदी असलेल्या काटकोन चौकोनाभोवती नुरी धावते. दोन फेऱ्यामध्ये मिताली आणि नुरी यांनी कापलेल्या अंतरात किती फरक असेल हे आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. बघा मग बघा मिताली धावत आहे एका चौरसाभोवती आणि नुरी धावत आहे एका काटकोन चौकोनाभोवती. मिताली ज्या चौरसाभोवती धावत आहे या चौरसाची बाजू दिलेली आहे तुम्हाला सत्तर मीटर आणि नुरी ज्या काटकोन चौकोनाभोवती धावत आहे त्याची लांबी आणि रुंदी बघा पन्नास मीटर रुंदी दिली आहे आणि ऐंशी मीटर लांबी दिली आहे. ठीक आहे. काटकोन चौकोन, काटकोन चौकोन म्हणजेच तुमचा असतो, काटकोन चौकोनालाच आपण आयात म्हणतो. ठीक आहे. दोघी काय करत आहेत, त्या मिताली धावत आहेत चौरसाभोवती आणि नुरी धावत आहे काटकोन चौकोनाभोवती, म्हणजेच थोडक्यात काय या बाजूंभोवती धावत आहेत. म्हणून या ठिकाणी आपल्याला मितालीसाठी घ्यावं लागेल चौरसाची परिमिती. चौरसाची परिमिती बरोबर चार गुणेला बाजू. आता या ठिकाणी आपल्याला बाजू दिलेली आहे, लगेच आपण आता या सूत्रामध्ये बाजूची किंमत टाकूया. चार गुणेला बाजू बरोबर दोघांचाही आता गुणाकार केला तर आपल्याला मिळेल या ठिकाणी दोनशे ऐंशी मीटर. ठीक आहे, ही आलंय ही या पूर्ण बाजूंची परिमिती. आपल्याला काढायचे दोन फेऱ्या. दोन फेऱ्या काढण्यासाठी काय करावं लागेल, दोन फेरी दोन गुणेला दोनशे ऐंशी घ्यावं लागेल. म्हणजेच त्या दोन फेऱ्यांमध्ये त्यांनी तिने किती अंतर कापलं आहे हे आपल्याला कळेल. येणार आपलं पाचशे साठ मीटर. आता पुढे काढूया आपण नुरी ज्या काटकोन चौकोनाभोवती फिरत आहे त्याचं अंतर किती असेल. काटकोन चौकोन म्हणजेच आयात, म्हणजे या ठिकाणी आपल्याला आयताची परिमिती घ्यावी लागेल. दोन लांबी अधिक रुंदी हे आयताची परिमितीचं सूत्र आहे. यामध्ये आपण किमती टाकूया. दोन लांबी दिली आपल्याला ऐंशी आणि रुंदी दिली आपल्याला पन्नास. कंसामध्ये आता दोघांची बेरीज करून घेऊया. पुढे बघा आता यांचा गुणाकार करूया. या दोघांचा जर गुणाकार केला तर आपल्याला उत्तर मिळते दोनशे साठ मीटर. आता आपल्याला नुरीच्या सुद्धा दोन फेऱ्या काढायच्या आहेत. दोन फेऱ्या काढण्यासाठी आपल्याला दोन गुणेला दोनशे साठ करावं लागेल. दोनशे साठ बरोबर आपल्याला इथे नुरीने काढलेलं दोन फेऱ्याचं अंतर कळेल पाचशे वीस मीटर. हे आलंय नुरीचं आणि पाचशे साठ आलंय मितालीचं. आता दोघींमधला फरक काढायचा आहे. फरक काढायचा म्हणजेच आपल्याला या ठिकाणी करायची आहे वजाबाकी. फरक बघा, मितालीचा आहे पाचशे साठ वजा नुरीचा आला आहे पाचशे वीस. ठीक आहे, पाचशे साठ मधून पाचशे वीस गेले तर खाली उरतात तुमचे चाळीस, म्हणजेच दोघींच्या दोन फेऱ्यामधील अंतरातील फरक हा किती आहे, चाळीस मीटरचा आहे, जे तुम्हाला ऑप्शन सी मध्ये दिसत आहे. म्हणजेच आपल्या या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन सी आहे. चालेल, बघा घ्या पुढचा प्रश्न. बघा प्रश्न क्रमांक दोन, एका चौरसाकार भूखंडाच्या बाजूची लांबी साठ मीटर आहे. या भूखंडाला तीन पदरी तारेचे कुंपण घालण्यासाठी प्रति मीटर पंचवीस रुपये दराने किती खर्च होईल? तर या ठिकाणी सुद्धा एक चौरसाकार भूखंड भूखंड घेतलेला आहे, एक चौरस घेतलेला आहे. या चौरसाला तीन पदरी तारेचे कुंपण करायचे आहे की ज्याची बाजू ही तुम्हाला साठ मीटर दिलेली आहे. बाजूला तारेचे तीन पदरी तारेचे कुंपण घालायचे आहे, म्हणजेच आपल्याला या ठिकाणी सुद्धा काय करावं लागेल, चौरसाची परिमिती घ्यावी लागेल. म्हणजे चार गुणेला बाजू बरोबर, बाजू किती दिली आहे आपल्याला, बाजू दिली आहे साठ मीटर. दोघांचाही आता या ठिकाणी गुणाकार करूया. दोघांचा गुणाकार केल्यानंतर इथे आपलं उत्तर मिळेल, गुणाकार येईल आपला दोनशे चाळीस मीटर. आता आपल्याला काढायचे तीन पदरी, तीन पदरी तारेचे कुंपण घालण्यासाठी किती तार लागेल, म्हणून आलेली परिमिती तीन गुणेला आलेली परिमिती बरोबर, तर या ठिकाणी आपलं उत्तर येणार सातशे वीस मीटर. म्हणजे आपल्याला एकूण त्या पूर्ण चौरसाला तीन पदरी तारेचे कुंपण करण्यासाठी किती तार लागणार आहे, तर सातशे वीस मीटर एवढा तार लागणार आहे. आता या तारेसाठी लागणारा खर्च, तर आपल्याला काय दिलं आहे या ठिकाणी, आपल्याला एक मीटरसाठी म्हणजे प्रति मीटर पंचवीस रुपये म्हटलं आहे, म्हणजे एक मीटरसाठी आपल्याला पंचवीस रुपये खर्च येतो. तर सातशे वीस मीटरसाठी आपल्याला किती खर्च येईल, सातशे वीस गुणेला पंचवीस. आता सातशे वीस गुणेला पंचवीस केलं तर आपला या ठिकाणी गुणाकार येतो अठरा हजार. म्हणजे आपल्याला या ठिकाणी त्या तारेचा किती खर्च होणार आहे, तर तो होणार आहे अठरा हजार, जे तुम्हाला ऑप्शन बी मध्ये दिसत आहे. म्हणून आपलं या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन बी आहे. चला बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक तीन, एका काटकोन चौकोनाची परिमिती साठ सेंटीमीटर, त्या काटकोन चौकोनाचे क्षेत्रफळ दोनशे चौरस सेंटीमीटर आहे, तर त्याची लांबी व रुंदी सेंटीमीटर मध्ये काढा. आता या ठिकाणी आपल्याला एक काटकोन चौकोन दिलाय. काटकोन चौकोन म्हणजेच आपल्याला या ठिकाणी एक आयत दिलेला आहे. या आयताची परिमिती ही साठ आहे आणि त्याचे क्षेत्रफळ हे दोनशे चौरस मीटर आहे. तर याची लांबी व रुंदी किती हे आपल्याला काढायचं आहे. मग सगळ्यात आधी आपल्याला जे दिलंय ते काढून घेऊया. आपल्याला या ठिकाणी काटकोन चौकोनाची परिमिती दिली, म्हणजेच आपल्याला या ठिकाणी आयताची परिमिती दिली आहे. आयताच्या परिमितीचं सूत्र आहे दोन लांबी अधिक रुंदी.
परिमिती दिली आहे आपल्याला साठ सेंटीमीटर बरोबर लांबी. आता आपल्याला या ठिकाणी लांबी आणि रुंदी काढायची आहे, म्हणून आपण काय करूया, लांबी म्हणूया आपण. बघा या ठिकाणी आपल्याला लांबी आणि रुंदी दिलेली नाहीये, म्हणून आपण लांबी आणि रुंदीच्या किमती काढण्यासाठी रुंदीला म्हणूया एक्स आणि लांबीला म्हणूया दोन एक्स, अशा प्रकारे आपण याच्या किमती काढूया. बघा लांबी घेतली आपण दोन एक्स अधिक रुंदी घेतली आपण एक्स, साठ बरोबर. आता बघा दोन कंसामध्ये दोन एक्स अधिक एक एक्स हे होईल तुमचं तीन एक्स, साठ बरोबर. आता दोन ने जर या तीन एक्स ला गुणलं तर या ठिकाणी तुमचे सहा एक्स होतील. आता आपण सगळ्यात आधी काढूया एक्स ची किंमत. एक्स ची किंमत काढण्यासाठी आपण ह्या सहा सोबतचे एक्स इकडे पाठवूया, म्हणजे इकडे आल्यानंतर हे जातील भागाकारामध्ये, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी एक्स ची किंमत मिळेल सहा एक सहा आणि शून्य, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी एक्स ची किंमत मिळेल दहा. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी रुंदी किती मिळाली, रुंदी मिळाली दहा. आपल्याला काढायची आहे दोन्ही सुद्धा. पण लांबी काढण्यासाठी लांबीला काय काय मांडलाय आपण, लांबीला मांडला आहे आपण दोन एक्स बरोबर दोन गुणेला दहा, एक्स ची किंमत दहा म्हणजेच वीस. बघा या ठिकाणी तुमची लांबी आणि रुंदी ही निघून आली आहे. ऑप्शन डी तुमचं या ठिकाणी उत्तर काय असणार आहे, उत्तर असेल तुमचं ऑप्शन डी. चालेल, घ्या पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक चार, ज्याची परिमिती अठ्ठेचाळीस मीटर आहे अशा चौरसाचे क्षेत्रफळ आहे. बघा आता तुम्हाला या ठिकाणी चौरसाची परिमिती दिलेली आहे, लिहूया या ठिकाणी चौरसाची परिमिती बरोबर चार गुणेला बाजू. परिमिती आलेली तुमची अठ्ठेचाळीस, चार गुणेला बाजू. आता आपल्याला या ठिकाणी काढायची आहे बाजू. जेव्हा बाजू निघेल तेव्हाच आपल्याला चौरसाचे क्षेत्रफळ काढता येईल. मग आपण बाजू, आता बाजूसोबत हे चार गुणाकारामध्ये आहे, या चारला आपण हे अठ्ठेचाळीस कडे जर इकडे आणलं तर हे भागाकारामध्ये जातील, म्हणजेच आपल्याला या ठिकाणी बाजू मिळेल चार एक चार आणि चार दुने आठ, बाजू मिळेल आपल्याला या ठिकाणी बारा. आता यावरून आपण चौरसाचे क्षेत्रफळ काढूया. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजू गुणेला बाजू. तुम्ही बाजूंचा वर्ग सुद्धा घेऊ शकता. बारा गुणेला बारा, एकशे चौवेचाळीस मीटर स्क्वेअर. हे आले तुमचं या प्रश्नाचं उत्तर, जे तुम्हाला ऑप्शन बी मध्ये दिसत आहे.
बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक पाच. एक चौरस व एक आयात यांची परिमिती समान आहे. चौरसाच्या बाजूची लांबी सोळा मीटर आहे आणि आयताची लांबी अठरा मीटर आहे. त्या आयताची रुंदी असेल. आता आपल्याला या ठिकाणी आयताची रुंदी काढायची आहे. चालेल, सगळ्यात आधी आपण चौरसाची परिमिती काढूया. चौरसाची परिमिती चौरसाची परिमिती बरोबर चार गुणिला बाजू. आपल्याला चौरसाच्या बाजूची लांबी दिली आहे सोळा मीटर, बरोबर दोघांचा गुणाकार केला तर आपल्याला या ठिकाणी मिळेल चौसष्ट मीटर. आपल्याला प्रश्नामध्ये सांगितलं आहे की चौरसाची परिमिती आणि आयताची परिमिती दोन्ही कशा आहेत? सारख्या आहेत, समान आहेत. आयताची परिमिती जर आता चौरसाची परिमिती चौसष्ट मीटर असेल तर आयताची परिमिती सुद्धा चौसष्ट असेल. म्हणून आपण या ठिकाणी लिहूया आयताची परिमिती बरोबर दोन लांबी अधिक रुंदी. परिमिती मिळाली आपल्याला चौसष्ट, लांबी अधिक इकडे आहे आयताची लांबी दिली आपल्याला अठरा अधिक रुंदी आपल्याला माहित नाहीये. बघा दोन गुणिला अठरा बरोबर हे होईल तुमचं छत्तीस अधिक दोन गुणिला रुंदी बरोबर दोन रुंदी, इकडे होईल इकडे राहील तुमचं चौसष्ट. आता आपण हे छत्तीस चौसष्ट कडे आणूया, म्हणजेच चौसष्ट वजा छत्तीस बरोबर दोन रुंदी होईल. चौसष्ट मधून छत्तीस गेल्यानंतर इथे तुमचे अठ्ठावीस राहतील बरोबर दोन रुंदी. आपल्याला आता एकच रुंदी हवी आहे म्हणून आता हे रुंदी सोबत असलेले दोन गुणाकारामध्ये आहे, अठ्ठावीस कडे आणल्यानंतर हे जातील भागाकारामध्ये बरोबर रुंदी. दोन ने अठ्ठावीस ला भाग दिल्यानंतर आपलं उत्तर येते चौदा आणि चौदा ही असेल तुमची याची रुंदी, जे तुम्हाला ऑप्शन बी मध्ये बघायला मिळत आहे. आपलं या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन बी आहे. तुमची रुंदी या ठिकाणी चौदा आलेली आहे. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक सहा. चौरसाची परिमिती जर त्याच्या क्षेत्रफळा इतकी असेल तर त्याची बाजू किती हवी? आता या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे की चौरसाची परिमिती ही चौरसाच्या क्षेत्रफळा इतकी आहे, तर यामध्ये याची बाजू किती असेल? मग दोघांचेही सूत्र टाकूया आपण. चौरसाच्या परिमितीचं सूत्र आहे चार गुणिला बाजू बरोबर इकडे चौरसाचे क्षेत्रफळ आहे बाजू गुणिला बाजू. आता चार इकडे ठेवते बरोबर हे चार सोबत गुणाकारामध्ये असलेली बाजू इकडच्या बाजूस आल्यानंतर ही जाणार भागाकारामध्ये, बाजू गुणिला बाजू ही जाईल तुमचं भागाकारामध्ये, एक बाजू आणि ही बाजू निघून जाईल, म्हणजेच चार बरोबर बाजू, म्हणजे या, या ठिकाणी तुम्हाला बाजू किती मिळाली आहे, बाजू मिळाली आहे तुम्हाला चार. उत्तर आहे तुमचं ऑप्शन सी चार सेंटीमीटर. आता बघूया पुढचा प्रश्न. बघा प्रश्न क्रमांक सात, एका आयताकृती जमिनीची लांबी तिच्या रुंदीच्या दुप्पट आहे. आठ मीटर बाजू असलेल्या चौरसाकृती पोहण्याच्या तलावाने त्या भूखंडाचा एक अष्टमान भाग व्यापलेला आहे, तर त्या भूखंडाची लांबी किती आहे? चला तर मग बघूया. या ठिकाणी एक आयताकृतीची जमीन आहे, या जमिनीची लांबी किती दिली आहे, रुंदीच्या दुप्पट आहे. मग आपण जर रुंदी या ठिकाणी एक्स म्हटलं तर आपली लांबी येणार या ठिकाणी दोन एक्स, म्हणजे तिची दुप्पट असेल. आणि याच याच आयताकृती जमिनीच्या तुकड्यामध्ये एक चौरसा आकार चौरसाकृतीचा पोहण्याचा तलाव आहे. इथे आपण दाखवूया हा चौरसाकृती पोहण्याचा तलाव की ज्याची बाजू ही किती आहे, आठ मीटर आहे. आणि हा या पूर्ण जमिनीच्या तुकड्याचा काय आहे, एक अष्टमांश भाग आहे, म्हणजे एक छेद आठ आहे. आणि याची जी बाजू आहे ही काय आहे, आठ मीटर आहे. म्हणजेच या पूर्ण आयताकृती जमिनीचा हा जो तलाव आहे हा आठ भागापैकी एक भाग आहे. मग आपण जर या चौरसाकृती तलावाचे क्षेत्रफळ जर काढले तर आपल्याला पूर्ण जमिनीचे क्षेत्रफळ काढता येईल. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजू गुणेला बाजू, आठ गुणेला आठ बरोबर चौसष्ट. आता आपल्याला या आठ भागापैकी एक भाग म्हणजेच हा जो आपला चौरसाकृती तलाव होता याचा आपल्याला चौसष्ट चौसष्ट मीटर एवढं क्षेत्रफळ मिळालेलं आहे. म्हणजेच या पूर्ण बाजूचं जर काढायचं असेल तर आपण या ठिकाणी आयताचे क्षेत्रफळ एका भागाचे आपल्याला चौसष्ट मिळालं आहे, तर पूर्ण किती भाग आहे, एक छेद आठ भाग हा चौ हा पोहण्याचा तलाव आहे. पूर्ण आठ भाग असतील म्हणजे आयताचे क्षेत्रफळ बरोबर आपण या ठिकाणी काय घेऊ शकतो, चौसष्ट गुणेला आठ घेऊ शकतो. म्हणजे जर चौसष्ट गुणिला आठ केलं तर आपल्याला या ठिकाणी उत्तर येतं पाचशे बारा. पाचशे बारा हे असेल आपलं या पूर्ण आयताच्या पूर्ण आयताकृती जमिनीचे क्षेत्रफळ. आता आपण इकडे घेऊया आयताचे क्षेत्रफळ. यामध्ये आता आपण या लांबी रुंदीच्या किमती घेऊया. लांबी गुणेला रुंदी, लांबी घेतली आपण दोन एक्स गुणेला रुंदी घेतली आपण एक्स आणि आयताचे क्षेत्रफळ आले आपलं पाचशे बारा. बघा दोन एक्स गुणेला एक्स हे होईल तुमचं एक्स चा वर्ग बरोबर इकडे आहे तुमचे पाचशे बारा. आता हे दोन इकडे एक्स एक्सच्या वर्गासोबत गुणाकारामध्ये आहे, इकडे आणल्यानंतर हे जातील भागाकारामध्ये.
पाचशे बारा भागिले दोन, इकडे राहतील तुमचे एक्सचा वर्ग. तर याचा दोनने जर पाचशे बाराला जर भाग दिला तर उत्तर येतं तुमचं दोनशे छप्पन बरोबर एक्सचा वर्ग. तर मला सांगा दोनशे छप्पन हा कशाचा वर्ग आहे? तर हा आहे आपला सोळाचा वर्ग, म्हणजेच सोळा बरोबर इकडे येणार एक्स, म्हणजे एक्स किती मिळाला आहे तुम्हाला या ठिकाणी? एक्स मिळाला आहे तुम्हाला सोळा. आणि एक्स काय आपलं? एक्स आहे आपली रुंदी, म्हणजे रुंदी मिळाली आपल्याला सोळा मीटर. आपल्याला काढायची आहे लांबी. लांबी किती दिली मग आपल्याला? लांबी घेतली आहे आपण दोन एक्स, म्हणजेच दोन गुणिला एक्स ची किंमत आपल्याला सोळा मिळाली आहे, दोन गुणिला सोळा म्हणजेच बत्तीस मीटर. ही मिळाली आपल्याला पूर्ण भूखंडाची लांबी. जे तो हे उत्तर आपल्याला ऑप्शन बी मध्ये दिसत आहे. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक आठ. एका आयताची लांबी सहा सेंटीमीटर आहे आणि त्याची परिमिती ही सोळा सेंटीमीटर आहे, तर त्या आयताचे क्षेत्रफळ चौरस मीटर मध्ये आहे. आता आपल्याला या ठिकाणी आयताची लांबी सहा सेंटीमीटर दिलेली आहे आणि परिमिती आपल्याला सोळा सेंटीमीटर दिलेली आहे. आपल्याला आता आयताचे क्षेत्रफळ काढायचे आहे. घेऊया आपण आयताची परिमिती बरोबर दोन कंसामध्ये लांबी अधिक रुंदी. परिमिती दिलेली आपल्याला सोळा सेंटीमीटर बरोबर दोन, लांबी दिली आपल्याला सहा सेंटीमीटर अधिक रुंदी काढायची आहे. बघा सोळा बरोबर दोन गुणिला सहा हे होतील बारा अधिक दोन गुणिला रुंदी म्हणजेच दोन रुंदी. तर हे बारा आपण सोळाकडे नेऊया, म्हणजे सोळा वजा बारा होतील, इकडे राहतील तुमची दोन रुंदी. परत आता हे दोन गुणाकारामध्ये आहे, इकडे आल्यानंतर हे जातील भागाकारामध्ये. सगळ्यात आधी यांची वजाबाकी करूया. सोळा मधून बारा गेले, खाली उरले चार बरोबर दोन रुंदी. दोन रुंदीची किंमत किती मिळाली आहे? दोन रुंदीची किंमत चार आली आहे. आपल्याला एकच रुंदी हवी म्हणून हे दोन इकडे भागाकारामध्ये आणूया, म्हणजेच आपल्याला या ठिकाणी रुंदी मिळेल. बघा बे दुणे चार, दोन बरोबर रुंदी. रुंदी किती मिळाली आपल्याला? रुंदी मिळाली आहे दोन. आता घेऊया आपण आयताचे क्षेत्रफळ. आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिला रुंदी. लांबी दिलेली होती आपल्याला सहा सेंटीमीटर आणि रुंदी आली आपली दोन सेंटीमीटर बरोबर बारा चौरस मीटर. हे मिळाले आपल्याला या ठिकाणी आयताचे क्षेत्रफळ. उत्तर आहे आपलं ऑप्शन डी. चला बघूया पुढचा प्रश्न. बघा प्रश्न क्रमांक नऊ. तार वाकून एक आयत केला आहे. या आयताची लांबी आणि रुंदी अनुक्रमे पन्नास सेंटीमीटर आणि पंचवीस सेंटीमीटर आहे. तारेची एकूण लांबी आहे. आपल्याला पूर्ण तारेची लांबी काढायची आहे. या ठिकाणी अशा प्रकारचा एक तार आहे आणि या ताराचा वाकवून एक आयत तयार केलेला आहे आणि या आयताची लांबी रुंदी पन्नास सेंटीमीटर आणि पंचवीस सेंटीमीटर अशा प्रकारे दिलेली आहे. तर आपल्याला एकूण तार काढायचा आहे. एकूण तार काढायचा आहे म्हणजेच आपल्याला इथे आयताची परिमिती काढायची आहे. आयताची परिमिती बरोबर दोन लांबी अधिक रुंदी दोन गुणेला पन्नास अधिक पंचवीस बरोबर दोन, पन्नास अधिक पंचवीस पंच्याहत्तर, दोघांचा दोनने आता पंच्याहत्तरला गुणलं तर आपल्याला या ठिकाणी मिळतात एकशे पन्नास सेंटीमीटर आहे सेंटीमीटर. आयताची परिमिती म्हणजेच या ठिकाणी आपल्याला त्या ताराची एकूण लांबी मिळालेली आहे एकशे पन्नास, जे तुम्हाला ऑप्शन सी मध्ये दिसत आहे. आता बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक दहा, एका चौरसाचे क्षेत्रफळ शंभर चौरस मीटर आहे तर त्याची परिमिती किती? आता आपल्याला या ठिकाणी चौरसाचे क्षेत्रफळ दिले आहे. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग. बघा चौरसाचे क्षेत्रफळ दिले आहे आपल्याला शंभर बरोबर बाजूंचा वर्ग काढायचा आहे. शंभर हा कोणत्या संख्येचा वर्ग आहे तर हा आहे दहाचा वर्ग, म्हणजेच तुमची या ठिकाणी बाजू काय असणार आहे, बाजू आली तुमची या ठिकाणी दहा, म्हणजेच दहा बरोबर बाजू. आता घेऊया आपण चौरसाची परिमिती. चौरसाची परिमिती आहे चार गुणेला बाजू, चार गुणेला बाजू आहे आपली दहा बरोबर चाळीस मीटर. चाळीस मीटर ही आलेली आहे आपली याची परिमिती, जी आपल्याला ऑप्शन ए मध्ये बघायला मिळत आहे. आपलं उत्तर हे ऑप्शन ए मध्ये आहे. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक अकरा, पुढील आकृतीमध्ये जाजम्याची परिमिती किती? आता आपल्याला समोर जी आकृती दिली आहे याची परिमिती काढायची आहे. परिमिती म्हणजेच परिमिती म्हणजेच काय करायचं असतं आपल्याला, बाजूंची बेरीज. बघा आता या ठिकाणी वरची वरची बाजू आपल्याला तीन मीटर दिली आहे, अधिक ही बाजू आपल्याला दोन मीटर आहे. आता या ठिकाणी ही बाजू आपल्याला दिली नाहीये, पण हा भाग आणि ही बाजू आणि ही बाजू एक मीटर आहे, बरोबर खाली पाच मीटर अधिक हे आपल्याला एक मीटर आहे, अधिक आता हा जो एवढा भाग आहे हा आपल्याला दिलेला नाहीये, पण आपल्याला माहित आहे वरची बाजू आणि खालची बाजू ही सारख्या मापाची आहे. खाली पाच आहे म्हटल्यानंतर ही सुद्धा पाच आहे, पण एवढी ही तीन मीटर आहे. जर या पाच मधून ही तीन मीटर काढली तर ही मिळेल आपल्याला दोन मीटर, म्हणजेच दोन मीटर अधिक ही बाजू दोन आहे तर ही सुद्धा दोन असेल, म्हणजे ही सुद्धा येणार तुमची दोन मीटर. सगळ्यांची करूया आता बेरीज. दोन आणि तीन हे होतील पाच, पाच अधिक एक सहा, सहा आणि पाच अकरा, अकरा आणि एक बारा, बारा आणि दोन, बारा आणि दोन चौदा आणि दोन सोळा, सोळा मीटर. ही आली आपली या पूर्ण आकृतीची परिमिती, जे आपल्याला ऑप्शन ए मध्ये दिसत आहे. ऑप्शन ए आपल्या या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. बघूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारा. या स्वाध्यायातला आता हा शेवटचा प्रश्न आहे. प्रत्येक प्रश्न तुम्ही व्हिडिओ पॉज करून व्यवस्थित लिहायचा आहे, स्वतः करून बघायचा आहे आणि याची उत्तरं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्यायची आहे. आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी किंवा तुम्हाला आमचे क्लासेस जॉईन करायचे असेल तर खाली तुम्हाला नंबर दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही संपर्क साधायचा आहे आणि क्लासला ऍडमिशन घ्यायची आहे. चला तर बघूया शेवटचा प्रश्न. सोबतच्या आकृतीचे क्षेत्रफळ आहे. बघा आता खाली इथे तुम्हाला एक आकृती दिली आहे, यामध्ये तुम्हाला दोन त्रिकोण आणि एक चौरस बघायला मिळत आहे. याचे तुम्हाला क्षेत्रफळ काढायचे आहे. सगळ्यात आधी काढूया आपण चौरसाचे क्षेत्रफळ. क्षेत्रफळ बाजू गुणेला बाजू किंवा बाजूंचा वर्ग सुद्धा घेऊ शकता. चौरस आहे, चौरसाच्या बाजू बारा गुणेला बारा बरोबर एकशे चौवेचाळीस चौरस मीटर, चौरस सेंटीमीटर. हे आलंय तुमच्या चौरसाचं क्षेत्रफळ. आता काढूया त्रिकोणाचे क्षेत्रफळ. त्रिकोणाचे क्षेत्रफळ, त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे सूत्र आहे एक छेद दोन गुणेला पाया गुणेला उंची बरोबर एक छेद दोन पाया आहे आपला खाली, बघा त्रिकोणाचा पाया चार गुणेला उंची आहे. आता ही त्रिकोणाची सुद्धा उंची आहे, ही दिली आहे. चौरसाच्या चारही बाजू ह्या बारा सेंटीमीटरच्या आहे, म्हणजेच ही एक बाजू सुद्धा बाराची, म्हणजे उंची येणार बारा. बघा बे एक बे, बे सख बारा, म्हणजेच इथे राहिले तुमचं एक गुणेला चार गुणेला सहा बरोबर चार एक चार आणि गुणेला सहा म्हणजेच चोवीस चौरस मीटर, चौरस सेंटीमीटर. ही आली तुमच्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ. पण एका त्रिकोणाचं चोवीस आणि दुसऱ्या त्रिकोणाचं सुद्धा चोवीस आणि हे मिळाले आपल्याला एकशे चौवेचाळीस. आता सगळं एकत्र करून आपल्याला मिळेल या पूर्ण आकृतीचं क्षेत्रफळ किती आहे. बघा मग इकडे वर घेते आकृतीचे क्षेत्रफळ.
क्षेत्रफळ बरोबर एकशे चौवेचाळीस अधिक चोवीस अधिक चोवीस बरोबर एकशे चौवेचाळीस अधिक चोवीस अधिक चोवीस अठ्ठेचाळीस बरोबर एकशे ब्याण्णव चौरस सेंटीमीटर. हे आलं आपल्या या प्रश्नाचं उत्तर. ऑप्शन सी आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी. ठीक आहे, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करायचं आहे, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.